नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त बारा बाय बारा जागेमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकता छत्तीस हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त बारा बाय बारा जागेमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकता छत्तीस हजारांचा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचं आहे, कोणत्या पद्धतीनं काम करायचं आहे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करण्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्य ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त बारा बाय बारा जागेमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतो छत्तीस हजारांचा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचं आहे, कोणत्या पद्धतीनं काम करायचं आहे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की ज्यांना गावरान कुकुटपालन करायचं आहे व या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे ते आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. होय मित्रांनो, रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आम्ही सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी होण्यासाठी नवनवीन संकल्पना, कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर संपूर्ण माहिती, कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि हॅचरीमधून पिल्ले उत्पादनासाठी मदत आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या मार्केटिंगसाठी मदत, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य आपणास केलं जाणार आहे. जर आपल्यालाही गावरान कुकुटपालन करून या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ आमच्या सोबत या ठिकाणी जोडले जा. आता आमच्या सोबत जोडले जायचं तर कसं, तर यासाठी तुम्हाला फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती या ठिकाणी ट्रेनिंग दिली जाणार आहे. लोक दीड दोन हजार घेतात, एक दोन दिवसात ट्रेनिंग देतात. आपलं तसं नाहीये. आपण काय करत आहोत की सावलीसारखं तुमच्या सोबत राहणार मित्रांनो, ज्यामुळे तुमच्या मनात काही अडचणच उद्भवणार नाही आणि आली अडचण की लगेच सोल्युशन. यानुसार मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपलं नशीब पालटणार आहे. पण यासाठी संपर्क साधायचा आहे तुम्हाला या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग ते तुम्हाला सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता टाईप करून पाठवून द्या. त्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर जो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे त्या पाठवतील. त्याच्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग आपलं काम सुरू होईल. याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही काही पण समस्या असेल कुक्कुटपालनाबद्दल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करून विचारू शकतात. आणि दर रविवारी सात वाजता संध्याकाळी आपलं ऑनलाईन सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, मग वेदर बुलेटिन व आठवडाभरात वातावरण कसं राहणार, कोंबडीची काळजी कशी घ्यायची याची माहिती आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही डाऊट राहणार नाही, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही.
आता यानुसार आपण या पद्धतीनं काम करू शकतो. पण आता मुख्य प्रश्न आहे, बारा बाय बारा जागेमध्ये मला गावरान कोंबड्यांचा फार्म टाकायचा आहे आणि मग जर मी बारा बाय बारा जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म टाकला तर खरंच छत्तीस हजारांचा निव्वळ नफा मला महिन्याला मिळेल का? हो, शंभर टक्के मिळेल. कसा? तर पहिले बारा बाय बाराचा तुम्हाला या ठिकाणी शेड तयार करून घ्यायचा आहे. जो शेड असणार आहे मित्रांनो या ठिकाणी बारा फूट लांबीचा, बारा फूट रुंदीचा, समोर तीन बाय सातचा दरवाजा सोडायचा आहे. खाली पहिले मुरुम टाकून धुम्मस करून समतल जमीन करून घ्यायची आणि त्यानंतर मित्रांनो चार पाच विटाचे थर बाजूला लावून मध्यभागी मग जे आहे ते मित्रांनो कॉन्क्रीट करून घ्यायचे तीन चार इंचाचं. त्यानंतर झिरो साईजची जाळी सगळीकडून लावायची, समोर तीन बाय सातचा दरवाजा सोडून वरून सिमेंटचा पत्रा अथवा टीनचा पत्रा टाकून द्यायचा आहे. बस एवढं केलं की आपला शेड हा मजबूत तयार होऊन जाईल. त्यानंतर बाहेरच्या साईडने एक फूट व्हेंटिलेशन असं वरून सोडून आडवा एक पाईप टाकला, बाहेरून ताडपत्री लावली तर तुमची अडचण दूर होणार. कारण पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्रीवरी, थंडी वाजली ताडपत्री खाली, थंडी गेली ताडपत्रीवरी. आपल्यानुसार आपण ताडपत्रीला खाली वर करू शकतो, ज्यामुळे अडचणीचा सबब या ठिकाणी होणार नाही. यानुसार जर बघितलं मित्रांनो तर हा बारा बाय बाराचा मजबूत शेड असणार आहे. मग या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील तर लक्षात घ्या, आपल्याला या जाळीला पाऊण फूट जागा सोडून नऊ इंच जागा सोडून दोन चार सहा आणि आठ फुटावरती आडवे चार पाईप टाकायचे. तर बारा फुटाचा एक आडवा पाईप असेल त्यावरती अठरा कोंबड्या बसतील. अठरा गुणिले चार म्हणजे एका साईडला बहात्तर कोंबड्या या साईडच्या पाईपवरती बसतील. चहू बाजूंचा विचार केला तर बहात्तर गुणिले चार म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोंबड्या डोक्याच्या वरती मित्रांनो चार पाईप दोन दोन फुटाच्या रुंदीवरती बारा बारा फुटाच्या लांबीचे बसतील. यावरती सुद्धा अठरा गुणिले चार म्हणजे बहात्तर कोंबड्या बसतील. यानुसार मित्रांनो आपल्यापाशी एकूण जी कोंबड्यांची संख्या होणार आहे ती या ठिकाणी जर आपण लक्षात घेतली तर ही संख्या तुम्हाला तात्काळ समजून जाईल की दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस बहात्तर म्हणजे मित्रांनो तीनशे साठ आणि तीनशे साठ सह जर खालचा विचार केला तर एकशे चौवेचाळीस स्क्वेअर फीट मध्ये एकशे चाळीस कोंबड्या बसायला काहीही हरकत या ठिकाणी अजिबात नाही. यानुसार आपण बघितलं तर मित्रांनो तीनशे साठ प्लस एकशे चौवेचाळीस म्हणजे पाचशे चार, वरच्या चार सोडून द्या. समोर दरवाजा आहे म्हणून वीस एक कोंबड्या मायनस करा, चारशे ऐंशी म्हणजे या चारशे दहा चारशे वीस आपण कोंबड्या घेऊ, साठ सत्तर कोंबड्या घेऊ, आपलं काम ओके होऊन जाईल. आता याच्यातून आपल्याला मिळकतीचा स्रोत कसा, तर चारशे दहा चारशे वीस गावरान कोंबड्या जर आपल्याकडे असतील तर याच्या माध्यमातून मिळणाऱ्या अंड्याच्या प्रोडक्शनचा विचार केला तर एकशे नव्वद ते दोनशे अंडे मिळतील. दोनशे पकडून चालूया, दोनशे अंड्यांची विक्री केली दहा रुपयाप्रमाणे तर दोन हजार रुपयाची मिळकत होईल. या दोन हजार रुपयामधून जर आपण या ठिकाणी कोंबड्यांवरती होणारा खाद्य खर्च व लसीकरण यासाठी रक्कम मायनस करण्याचा विचार केला तर दोन हजारामधून किती रक्कम मायनस होईल मित्रांनो या ठिकाणी, तर लक्षात घ्या चारशे जवळपास साठ ते सत्तर रुपये मित्रांनो खाद्यासाठी, तीस चाळीस रुपये लसीकरणासाठी म्हणजे पाचशे रुपये. तर दोन हजारामधून पाचशे गेले तर पंधराशे राहिले, आणखीन शंभर रुपये रोजचे सोडून देऊ म्हणजे चौदाशे रुपये निव्वळ नफा राहिला. चौदाशे गुणिले तीस म्हणजे बेचाळीस हजार रुपये. यातून आणखीन सहा हजार रुपये आकस्मिक खर्चासाठी सोडून द्या. म्हणजे या पद्धतीनं काम केलं, बारा बाय बाराचा शेड तयार करून यात जर या पद्धतीनं योजनाबद्ध पद्धतीनं काम केलं तर मित्रांनो दर महिन्याला छत्तीस हजारांचा निव्वळ नफा आरामशीर आपल्याला या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, टार्गेटला जर अचीव करायचे तर योग्य मार्गदर्शनाखाली जाणं गरजेचं आहे. कारण काय मित्रांनो की कुठं काय चुकतं हे जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करता येणार नाही. आपण म्हणतो व्यवसाय सुरू करू, त्यानंतर प्रशिक्षण घेऊ, तेव्हा तर प्रशिक्षणाची आवश्यकता असते. पण व्यवसाय सुरू करत असताना जर प्रशिक्षण घेतलं तर मित्रांनो होणाऱ्या चुका टाळता येतील आणि लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यासाठी अडचण पडणार नाही. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ की ज्यामध्ये बारा बाय बाराचा फार्म तयार करून आपण आरामशीर पद्धतीनं दर महिन्याला कमावू शकतो छत्तीस हजारांचा या ठिकाणी निव्वळ नफा. जर याच पद्धतीनं आपल्यालाही काम करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन प्रत्येक समस्येचं सोल्युशन घेऊन या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तिथे लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचे, मग ते तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतील व माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ देतील, त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन मोफत होऊन जाईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. आणि मार्केटिंगची चिंता तुम्हाला वाटत असेल तर या चिंतेला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तारण म्हणून जे ठेवलं होतं तुम्ही त्याला त्या ठिकाणी अडसर म्हणून दूर केलं मित्रांनो. आणि मार्केटिंग चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या.
यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.